मित्र हो, एखादी व्यक्ती जास्तीत जास्त किती वेळ श्वास रोखून धरू शकते असं जर तुम्हाला विचारलं तर तुमचं उत्तर काय असेल? कुणीही सांगेल की साधारण एक मिनिट, फार फार तर दीड मिनिट. परंतु एका व्यक्तीने तब्बल अर्धा तास श्वास रोखून धरला असं जर तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल का? साहजिकच विश्वास बसणार नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे, खरोखर असं घडलं आहे आणि त्या विक्रमाला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने सुद्धा मान्यता दिलेली आहे. तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने मान्यता दिलेला हा विश्वविक्रम चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी croatiaमध्ये नोंदला गेला आणि तो नोंदणारी व्यक्ती, त्याचं नाव आहे वितोमीर maricic. तर वितोमीर maricic याने चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी croatiaतल्या अपिजा गावच्या ब्रिस्टल हॉटेलच्या स्विमिंग पूलमध्ये हा पराक्रम केला आणि तो करताना त्याने तब्बल एकोणतीस मिनिटे आणि तीन पूर्णांक सात सेकंद एवढा वेळ श्वास रोखून धरण्याची अचाट कामगिरी केली. विचार करा, जिथे सर्वसाधारण माणूस फक्त तीस सेकंद ते नव्वद सेकंद श्वास रोखून धरू शकतो, तिथे या गड्याने तब्बल एकोणतीस मिनिटे तीन पूर्णांक सात सेकंद श्वास रोखून धरला. म्हणूनच ही कामगिरी अतिशय अचाट करणारी आहे. अगदी काही जलचर प्राण्यांनासुद्धा एवढा वेळ श्वास रोखून धरणं शक्य होत नाही. डॉल्फिन आणि सीलसारख्या प्राण्यांनाही एवढा वेळ श्वास रोखून धरणं शक्य होत नाही. तिथे वितोमीर maricic याने तब्बल अर्धा तास श्वास रोखून धरला आणि त्याची ही कामगिरी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे अधिकृत पाच पंच आणि शंभर प्रेक्षक यांच्या समोर घडलेली आहे. त्यामुळे असं काही घडलं नाही किंवा यामध्ये काही बदमाशी आहे असा कुठलाही प्रकार नाही आणि या विक्रमाला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने अधिकृत मान्यता दिलेली आहे. याच्या आधीचा विक्रम चोवीस मिनिटे आणि सदोतीस सेकंदाचा होता. तो मार्च दोन हजार एकवीसमध्ये बुदिमीर सोबत नावाच्या माणसाने नोंदवलेला होता. तर बुदिमीर सोबत याची कामगिरी होती चोवीस मिनिटे आणि सदोतीस सेकंदाची, तर वितोमीर maricic याची कामगिरी आहे एकोणतीस मिनिट आणि तीन सेकंदाची. याचा अर्थ वितोमीर याने आधीच्या विक्रमवीरापेक्षा तब्बल पाच मिनिटं जास्त वेळ श्वास रोखून धरला. हा अचाट पराक्रम करताना वितोमीर maricic याने डिनायट्रोजिनेशन या तंत्राचा अवलंब केला. या तंत्रामध्ये होतं असं की श्वास रोखून धरण्याची कामगिरी करण्याआधी ती व्यक्ती शुद्ध ऑक्सिजनचं श्वसन करते आणि त्यामुळे त्याच्या शरीरातलं ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं आणि नायट्रोजनचं प्रमाण कमी होतं आणि त्यायोगे त्याला असे श्वास रोखून धरण्याची कामगिरी करणं शक्य होतं. स्वतः वितोमीर maricic याने चौदा जून रोजी हा पराक्रम करण्याआधी दहा मिनिटे शुद्ध ऑक्सिजनचं श्वसन केलं होतं आणि त्यामुळे त्याला तब्बल अर्धा तास आपला श्वास रोखून धरणं शक्य झालं होतं. आता ऑक्सिजनची मदत घेऊन त्याने ही कामगिरी केल्यामुळे या विक्रमाला मान्यता द्यावी की नाही याबद्दल मतभेद आहेत, परंतु गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने एका विशिष्ट श्रेणीमध्ये या विक्रमाला मान्यता दिलेली आहे. वितोमीर maricic हा पेशाने फ्री डायव्हर असून त्याला असे अचाट विक्रम करण्याची सवय आहे. याच्या आधीही त्याने एका श्वासात पाण्याखाली सर्वाधिक अंतर पार करण्याचा गिनीज रेकॉर्ड आपल्या नावावर केलेला आहे आणि त्यानंतर आता सर्वाधिक वेळ पाण्याखाली श्वास रोखून धरण्याचा विक्रम त्याने आपल्या नावे केलेला आहे. तर croatiaच्या या धाडसवीराची माहिती, त्याच्या अचाट कामगिरीची माहिती घेतली आपण या भागात. अशाच अचाट आणि अविश्वसनीय माहितीसाठी बघत रहा Stat Attack fun with numbers. पुन्हा भेटू पुढच्या भागात. नमस्कार.